लहान मुलांच्या टिफिनसाठी झटपट व हेल्दी बनवता येईल असे हे दोन पराठे बनवायला सोपे व खायला मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गव्हाच्या कणकीचा एक छोटासा गोळा घ्यायचा व तो लाटून घ्यायचा. प्लेन लाटायचा, त्याच्यावरती काही लावायचं नाहीये किंवा तेल लावून सुद्धा घ्यायचा नाहीये. पूर्णपणे प्लेन लाटून घेतलाय. आता त्याच्यावरती एक चमचा तूप घालायचं, थोडंसं ऑरेगानो घालायचं, त्यानंतर चिल्ली फ्लेक्स घालायचं, धने पावडर घालायची. हे सर्व थोडं थोडंसं घालायचं आहे. त्याचबरोबर गरम मसाला थोडासा घालायचा, मीठ चवीनुसार घालायचा किंवा कुणाला आवडत नसेल मीठ तर नाही घातलं तरी चालेल. व सर्व पसरवून घ्यायचं व घडी आपण घालतो त्या पद्धतीमध्ये आपण चपातीचा फोल्ड करून घ्यायची चपातीला. म्हणजेच इथे आपल्याला घडीवरती घडी असे चपाती रोल करून घ्यायचं आहे. जर तुमच्या मुलांना तिखट आवडत असेल तर याच्यामध्ये लाल तिखट घालू शकता. मी छोट्या मुलांना देते, माझ्या मुलीला देते, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये तिखट घातलेलं नाही. त्यानंतर ज्या बाजूला मसाला लावला होता ती बाजू वरती करायची व व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीमध्ये रोल करून घ्यायचा. रोल केल्यानंतर शेवटी जे राहील ते चिटकवून घ्यायचं. व्यवस्थित निघालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची व चिटकवून घ्यायचं. त्यानंतर पिठामध्ये तो गोळा बुडवून पीठ लावून घ्यायचं व हलक्या हाताने गोल लाटून घ्यायचं. जास्त जोर लावायचा नाही, हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे व जास्त पातळ करायचा नाही, थोडासा जाडसर अशा पद्धतीमध्ये ठेवायचा. हे पहा, आता हा आपला पराठा रेडी आहे. हा ऑरेगानो पराठा आहे, मसाला पराठा पण बोलू शकतो. याच्यामध्ये ऑरेगानो घातला आहे त्याच्यामुळे याला पिझ्झाची टेस्ट येते. हे माझ्या मुलीला खूप आवडते. तुम्ही हे लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये हे पटकन अगदी 5 मिनिटांमध्ये बनून रेडी होतं. हे पहा, छान कमी गॅसवरती मस्त छान असा भाजून घेतलाय. हे पहा, तुम्ही हे लहान मुलांना दहीसोबत खायला देऊ शकता. खूप छान मस्त असा लागतो. त्यानंतर दुसरा प्रकार, गव्हाच्या कणकीचा एक छोटासा गोळा घ्यायचा व तो सुद्धा गोल लाटून घ्यायचा. बिना तेल बिना तूप लावता लाटून घेतलाय मी ते.
आता त्याच्यावरती 1 चमचा तूप घालायचं, त्यानंतर थोडासा ओवा घालायचा, धने पावडर घालायची, गरम मसाला घालायचा, लाल मिरची पावडर अगदी थोडीशी घालायची व कसुरी मेथी 2 चमचे घालायची. तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर लाल मिरची पावडर अजून घालू शकता. आता हे चपातीला पूर्ण पसरवून घ्यायचं व चाकूच्या साहाय्याने उभ्या लांबट आकाराच्या स्ट्रीप काढून घ्यायच्या. म्हणजे चपाती आपण व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीमध्ये कट करून घ्यायची. आता ही कट केलेली स्ट्रीप ज्या आहेत चपातीच्या त्या एकावर एक अशा ठेवून घ्यायच्या. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण हे झटपट मुलांना बनवून देऊ शकतो व त्यानिमित्ताने कसुरी मेथीसुद्धा मुलांना खायला भेटते. माझ्या मुलीला या अशा वेगवेगळ्या पद्धतीत केलेले पराठे खायला खूप आवडतात, त्यामुळे मी या पद्धतीमध्ये अगदी झटपट असे पराठे बनवून देते. हा पराठा अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून रेडी होतो. आता हे स्ट्रीप आपण एकावर एक ठेवून झालेत. आता याचा आपल्याला गोल आकार बनवून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही गोल आकार बनवून घ्या. हे पहा, असा एका बाजूनी गोल बनवत जायचं आहे. व जी लास्टची बाजू आहे ती थोडीशी दाबून घ्यायची, जेणेकरून निसटली नाही पाहिजे व गोल असा आपला पराठा बनला पाहिजे. आता आपण ह्याला पीठ लावून घेऊ. दोन्ही बाजूला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. आता हे लाटून घ्यायचं. हलक्या हाताने प्रेस करून बेलण्याने हलकं लाटून घ्यायचं. जास्त प्रेस करून जास्त दाबून लाटायचं नाही व थोडासा जाडसर असाच लाटून घ्यायचा. हे पहा, लाटून झालेलं आहे. आता आपण हा भाजून घेऊया. गॅस मीडियम ठेवून आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तूप लावून दोन्ही बाजूनी तूप लावून खुसखुशीत कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपले इथे दोन्ही पराठे बनवून रेडी आहेत. तुम्हाला या दोन्ही पराठेपैकी कोणता चांगला पराठा वाटला तो कमेंटमध्ये मला सांगा. मध्यम गॅसवरती भाजल्यामुळे कुरकुरीत व खुसखुशीत असे हे दोन्ही पराठे छान मस्त असे लागतात.
हे पहा, मी तुम्हाला इथे एक ओपन करून दाखवते. खूप छान मस्त असा बनलेला आहे. तुम्ही हे लहान मुलांना स्टीलच्या डब्यामध्येच द्या. प्लास्टिकचे डबे मला अजिबात आवडत नाही, ते मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. सो स्टीलचे टिफिनच वापरा. मी सुद्धा माझ्या मुलींना स्टीलच्या टिफिनमध्येच जेवण देते. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.